आंदोलनाची दखल घ्या, अन्यथा आम्ही आंदोलन हातात घेऊ. माजी सभापती शिवा सुराशे. सलग तिसऱ्या दिवशी शिक्षक परिषदेचे आंदोलन सुरूच. पंचायत समिती निफाड समोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार यांच्या नेतृत्वात सातवा वेतन आयोग सेवा पुस्तक पडताळणी संबंधी अक्षम्य दिरंगाईबाबत संबंधित कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्याबाबत मागणी पूर्ण न झाल्याने सलग तिसऱ्या दिवशी आंदोलन सुरू आहे. ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चिती झाल्यानंतर तब्बल सात वर्ष होऊन गेली, परंतु अद्यापही संबंधित सेवा पुस्तकांची पडताळणी शिक्षण विभागाने केलेली नाही. या कारणास्तव संबंधित दिरंगाई करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कारवाई होईपर्यंत प्रथम दोन दिवस धरणे आंदोलनानंतर घंटानाद आंदोलन सुरू, आता साखळी व आमरण उपोषण करण्याचा इशारा शिक्षक परिषदेने दिलाय. पंचायत समिती माजी सभापती शिवा सुराशे यांनी आंदोलनाला भेट देत शिक्षकांना आपल्या मागण्यांसाठी आपल्याच कार्यालयाकडे आंदोलन करावे लागते ही चांगली बाब नव्हे. अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घ्यावी. गटविकास अधिकारी, गटशिक्षण अधिकारी यांच्याशी चर्चा करून बेजबाबदार कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा आम्ही आंदोलन हातात घेऊ असा इशारा दिलाय.
महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या वतीनं जे काही तुमचं घंटानाद आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे, खरं तर येताना सहजच बरेच शिक्षक माझ्या भागातले मला दिसले. नेमकं काय प्रकार आहे समजा समाजासाठी मी या ठिकाणी आलो होतो. सर काय चालू आहे मी या ठिकाणी समजलं की गेल्या तीन दिवसापासून शिक्षक या ठिकाणी आंदोलन करतायत. निफाड सारख्या सुशिक्षित आणि सुसंस्कृत तालुक्याला ही गोष्ट खऱ्या अर्थाने शोभनीय नाही की शिक्षकासारख्या लोकांनी या ठिकाणी आंदोलनाला बसण्याची वेळ यावी. ते करू नये या मताचं मी अजिबात नाही पगार, परंतु ती करण्याची वेळ यावी हे दुर्दैव आमच्या तालुक्याचं खऱ्या अर्थानं आहे. या ठिकाणी तुमच्या मागण्या आणि आंदोलनाच्या बाबतीत सविस्तर माहिती मी या ठिकाणी घेतली. त्या ठिकाणी शिक्षक आमदार आदरणीय दराडे साहेब असतील, या मतदारसंघाचे खासदार आदरणीय भगरे सर असतील, यांच्याशी या आंदोलनाच्या संदर्भात आपणही बोललात. मी त्या संदर्भात आपल्या समोरच या आंदोलनाची माहिती त्यांना या ठिकाणी दिलेली. मला वाटतं या ठिकाणी संबंधित विभागाला त्याबाबतच्या सूचनाही आम्ही या ठिकाणी केल्या आणि त्यांना विचारणं आपण या ठिकाणी संबंधित गटविकास अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन केलेले आहे. उद्या सकाळी या संदर्भात त्यांनी बैठक आयोजित केलेली आहे की जे जे अधिकारी आपल्याला अपेक्षित आहे, ज्यांच्याकडून आपण केलेल्या मागण्यांची दखल घेणं अपेक्षित आहे, तर तुमच्या राज्याचे संघटनेचे अधिकारी असतील, जिल्ह्याचे असतील, तालुक्याचे असतील, आपल्याला या ठिकाणी एकच सांगतो की गेले अनेक वर्ष या पंचायत समितीमध्ये आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम केलं, परंतु शिक्षकांना या ठिकाणी आंदोलन करण्याची वेळ खऱ्या अर्थानं कधी आली नव्हती. ती आली हे आमच्याही तालुक्यातील जनतेचं, लोकांचं दुर्दैव असं मला म्हणावं लागेल. मी संबंधित लोकप्रतिनिधींना विनंती करणार आहे की आपण जातीने ह्या ज्या काही मागण्या असतील त्या मागण्यावर लक्ष घालून त्या मागण्या कशा सोडवता येतील त्या संबंधित मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा विधानसभेमध्ये असतील, त्या मागण्या पूर्ण कराव्यात. त्या त्या संबंधित लोकप्रतिनिधींनी या मागण्यांकडे लक्ष द्यावं. आणि संबंधित पंचायत समितीचा जर हा विषय असेल पण ते जर पूर्ण करणार नसतील त्या संदर्भात उद्या त्या बैठकीमध्ये काय होतं ते पाहून आपण जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी शिव मॅडम यांच्याकडे संबंधित मागण्यांचं पत्र घेऊन त्यांची आपण भेट घेणारच आहोत. तर तो राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब यांची या संदर्भात लवकरच भेट घेऊ आणि जे जे अधिकारी अत्यंत नि चुकीच्या पद्धतीने काम करताय या ठिकाणी आपल्या आंदोलनाची माहिती घेत असताना असं समजलं की दोन कर्मचाऱ्यांचं वेतनच उपदानच काढून घेतलेलं आहे आणि ते दुसऱ्याच्या नावावर वर्ग केले. एवढा निगरगट्टपणा एखादा अधिकारी करू शकतो म्हणजे याला कायद्याचा आणि शासनाचा कुठल्याही प्रकारचा धाक नाही असं म्हणावं लागेल. आणि ती जबाबदारी कोणावर निश्चित करावी ही सुद्धा जबाबदारी निश्चित होत नाही. याच्यामध्ये यांच्या पाठीशी कोण आहे, खऱ्या अर्थाने यांना पाठीशी घालण्याचं काम कोणीतरी करतंय. त्या संदर्भात शिक्षकांना या ठिकाणी एकच सांगतो की आपण हे आंदोलन उभं केलंय, या आंदोलनाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे तुमच्या मागे आहोत. राज्याचे विरोधी पक्षनेते आदरणीय दानवे साहेबांना या संदर्भात माहिती दिली जाईल. वेळ पडली तर आपण तुम्ही सांगा, शिक्षक संघटनेचे पदाधिकारी आमच्या बरोबर येणार असतील तर राज्याचे मुख्यमंत्री असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, तो या खात्याचे मंत्री आदरणीय आपल्या जिल्ह्याचेच मंत्री त्यांचीही भेट घेण्याचं मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. आपल्या आंदोलनामध्ये तुमच्या मागे नाही, तुमच्या पुढे एक पाऊल आम्ही राहू, हा शब्द या आंदोलनाच्या निमित्तानं देतो. अधिकारी कसाही असू द्या, चांगला अधिकारी काम करणार असेल तर त्याचा आपण सत्कार करू, पण अधिकारी जर काम करणार नसेल आणि तो चुकीच्या पद्धतीने काम करणार असेल तर त्याला वठणीवर आणण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करू. हा शंभर टक्के आपल्याला शब्द देतो. पगार साहेब, आपण लढत राहा, तो आपल्याला आंदोलनाला त्याची वेळ येऊ नये हीच खऱ्या अर्थानं आमची अपेक्षा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
उलगुलान टुडे न्यूजसाठी सुरेश सुराशे.